गाड्या सुटल्या. या मैदानाचा फायनलचा फेरा सुटला. पुणे जिल्हा केसरी दोन हजार चोवीस पळतोय. आठ गाड्यांमध्ये लढत आहे, आठ गाड्यांच्या मध्ये लढत आहे. सुंदर गाड्या पळतात. पड्याल तिकडं कॉकटेल आणि वादळ पळतोय, त्याच्या पलीकडे बकासूर पळतोय, इकडे माणिकराव पळतोय. अतिशय सुंदर आणि सनीचा निर्वाद वर्चस्व आहे, लढत आहे. गाड्या धरा हो. हा निकाल घ्या हो. निकाली पंच स्पीकरवाले जरा इथला आवाज वाढवा आणि खालपासनं घ्या, खालपासनं जाग्यापासनं घ्या.